काय पाहुणे हो, अरे काय तुमच्या जिभेला हाडबीड आहे का नाही काही? वाड्याला जसं काळा लावतात ना तसं तुम्हाला दोघांना काळा लावून सोडायला पाहिजे.
घोड्याला काळा लावले हो.
अहो, ही डोंगरची हिरवळ दिसल का मग?
दिसन का त्याला?
काय बोलता पाहुणे?
अरे तुम्ही काय बोलता, तुमचं वय काय, तुमचं वय काय हिरवळ बघायचं वय काय याला आपलं उगा उलटाचा मुका घ्यायला जावा.
पाहुणं, त्याला वय नसतं लागत, मन लागत त्याला.
ऐका,
हा.
हा, मन लागत.
ते म्हणते तेच खरे.
मनात असलं ना सगळं होतं.
तुमचे ना निबार कानफडा आणायला पाहिजे. तुमच्या बायका कुठे आहेत सांगा बरं मला, त्यांना जाऊन तरी सांगतो.
तुम्ही पाहुणे आले ना, तुम्ही निघा, आमच्या भानगडीत नका पडू तुम्ही.
हा.
नाही नाही, असं कसं आहे, आपल्या मनाला नाही पटत. मला यायचं तुमच्या बरोबर, मग बघू द्या काय काय कोटाने करता तुम्ही.
बरं, चला चला.
अगं शांते, जेवायला वाढ ग मला. नाही शांता, जेवायला वाढ ग मला.
शांत व्हा जरा, काय दमबीर आहे का नाही? हा का टाळे वाजवले हातात जेवण येतंय काय? जादू बिदू आहे काय?
अगं कवर दम धरू, पोटात भूक लागली ना, दम धरू धरू.
काय ड्युटीवर जायचंय काय? काय काम ना धाम ना लाभ ना तोटा ना नफा, नुसता गावभर हिंडायचं दिवसभर. हा हा
अगे म्हणजे मी काय बिनकामाचं आहे काय?
मग काय काम आहे तुम्हाला?
किती काम करतोय मी?
कोणतं काम करून दमले तसं सांगायला लागले रुबाबात?
तुला काही एक काम आहे म्हणून सांगू का? माय मागं लय काम आहेत.
हे जसे लय दमले, काल तेवढं गेलं ते दुकानात सामान आणायला तेवढंच.
अगं तुला कसं सांगू, इथून दुकानात जायचं, सामान घ्यायचं, परत यायचं, किती माणसाची दमछाक होती, तुला कसं सांगू?
असं सांगत आहे जसं तुम्ही नगरला गेले होते सामान घ्यायला. या 50 किलोचा कट्टा घेऊन आले काय तुम्ही डोक्यावर? पाय पाय गेले आणि पाय पाय आले तसं सांगत आहे. 1 किलो साखर आणि 1 किलो तेल आणले तेवढंच असं तुम्ही दमले काय असं बोलत आले रुबाबात?
आईला हे खरंय राव, पण करून सवरून आहे ना तुम्हा बायकाला उपकार नाहीत.
गप राहता का की घालू डोक्यात लाटणं?
ए, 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 अरे बायको आहेस का भेताड? अशा गणगाडीवानी बोकांडे काय येतीस? जरा शांत नाही, जरा शांत राह नावा पारमाने.
माझ्यासारखी खमकी भेटली म्हणून तुम्ही टिकले, नाही तर दुसरी असते ना हातपाय झाडून खेळले असते.
त्या झाडून ध्यानात आलं, अगं ते सारं झाडायचं राहिलंय, ते झाडून घे.
हा का झाडले मी ते सगळं, तुम्ही नका सांगू मला, नाही तर तुम्ही शांत बसा आता, नाही तर त्याच झाडून झोडून काढीन तुम्हाला, समजलं?
अगं ये जेवायला वाढ, बघ किती वाढल्या, जवळजवळ झोपायचा टाइम झाला. जेवायला वाढ येते का? जाऊ बाहेर जेवायला.
खिसात नाही दमडी म्हणे जाऊ का मी बाहेर जेवायला? जा, खिसात नाही दानन म्हणे मला बाजीराव म्हणा.
उगा बाहेर जेवायला गेलं तू रडशील म्हणून मी बाहेर जात नाही. बाहेर पण हॉटेलात गेलो ना, एक शिट्टी वाजली ना, अशी चुटकी वाजली चुटकी की जेवण आपल्याकडं हजर.
तरी म्हणते तो हॉटेल मालक कस काय येतोय रोज दारात पैसे मागायला?
अगं ये चव नको घालू, तू चव घेऊ दे.
काय काय काय?
अगं तो काय केलं त्याची चव घेऊ दे मला.
थांबा थोडं बनवते मग वाढते.
बरं मी काय म्हणते,
बोल ना शांते.
जरा माहेरीला जाऊन येऊ का?
ए अगं येडी बिडी झाली काय? चोर सुटलेत, चोरा बिराने धरलं तर काळजी वाटती.
महिना का काळजी करू तुम्ही?
छे छे, मला तू नाही काळजी वाटत, मला त्या चोराची काळजी वाटती. ते जर तो तावडीत सापडले तर ते.
शांत बसा तुम्ही. काही बोलत आपलं कुठं नाही चालले मी, इथंच आहे मी. म्हणजे मी गेले की तुमचं रान मोकळं.
खरंच का काय?
हा नाही जात.
अगे शांता, जेवायला वाढ गे शांत, मला जेवायला वाढ ग.
अ भाऊ, कुठे लयच कडक एंट्री आणले राव.
हा होय.
आईला आज एकदम सनी लेवल निवानी दिसू राहिले.
हा
अहो ते सनी देओल हो. तुम्ही काय ऐकलं?
चिंग्या, तुझी जीभ लई लांब चालली बर का. अशी जर लांब वाढली ना कचकून काढून देईन मग मी. हा
भाऊ चुकीचं ऐकलं असेल काहीतरी.
म्या चुकीचं ऐकलं. अरे चिंग्या, तू रातच्याला मोबाईलचा भुगा पाडतोय असं वाटतंय मला.
नाही रे भाऊ, गळ्या शपथ, पण आजलाच झाक दिसू राहिले.
खरंच बोलतोय का?
भाऊ तुमची शपथ.
अय चिंग्या, अरे मला संजना सोबत अजून रोमॅन्स करायचंय, लग्न करायचंय, 2-4 वर्ष काढायचे ती सोबत. मलाच मारा आधी.
नाही रा भाऊ, पण आज एकदम झटक्या तुमच्या प्रेमात पडत असती ती.
आयला चिंग्या, आता आहे ना खरंच मला तुझ्या तोंडात देऊ वाटते रे साखर. मी काय कमी पावडर लावली का? 400-500 बाटल्या लावल्यात. हां, करमदावानी मीठ मारलंय त्या तोंडावर, पण ती हुंगून विचारत नाही मला रे.
भाऊ आज वर तोंड करू करू पाहत असती ती.
हा का? अरे पण मी आता तिच्या घरी गेलतो, तिथून चाललो होतो, पण ती घरी नव्हती राव.
कस काय दिसन?
म्हणजे
म्हणजे ती नदीवर धुवायला गेली, घरी कशी सापडन?
का रे, तुम्हाला आत्ता सांगतोय रे चोंग्या, का रे चिंग्या? हा हा
हा भाऊ, आपल्याला तिथं जाऊन काय धुणं धुवायचं काय, म्हणून नाही सांगितलं.
चिंग्या, तुला नाही माहिती रे, संजय जर नाही दिसली ना तर मग आज काळी चुकून जातो गुलाब चुकल्यावानी. मग ते संजना नावाचं पाणी त्याच्यावर शिपडावं लागतं, तेव्हा ते गुलाबाचं फुल असं उमलून वर येतं. कसं
उमलून उमलून.
कसं? चल मग आता, नाही थोबडच फोडीन, चल.
मला एक सांग, ती पुष्पी आणि ऋतून कपडे धुवायला का नाही आली ग?
अगं तिची सासू लय खवटे, लय सासरवास तिला.
कमून? आई बाई.
बरं ते जाऊ दे, लग्न कधी करणार आहे सांग.
आ मला एक सांग, मनासारखं तर भेटायला पाहिजे की नाही?
कसं पाहिजे पण मनासारखं?
बघ, स्वभावाने चांगला पाहिजे, तो कसा का नाही असा ना, पण ना मनाने चांगला पाहिजे आणि ना तो निर्व्यसनी पाहिजे. आणि माहित आहे का दिसायला कसं पाहिजे? सोनू निगम सारखं.
अरे चिंग्या, हिला तर सोनू निगम आवडतोय रे. तिच्यासाठी मी काय काय नाही केलं. सरड्या जाळीला याच्या मागं पळलो, त्याच्या मागं पळालो, गुडघ्यात काटे घुसून घेतले, ते एका डॉक्टरनी काढून दिले, बस झालं. पण आता हे काय करायचं हिचं?
अ भाऊ जाऊन जरा, तुम्हाला एवढं तर कळालं ना तिला सोनू निगम आवडतं म्हणून.
हा? मग आता मी काय सोनू निगम हो का?
अहो वाक्य तुमचा नादच खोळा आहे.
नाही जमत रे.
अहो भाऊ प्रयत्न करा, ती तुमचीच आहे.
कोण?
संजना.
निघ.
भाऊ लवकर लवकर आलं ते लवकर.
चेहरा क्या देखते हो, दिल में उतर कर देखो.
प्रेम्या काय गाणं म्हणतोयस रे? कधीपासून शिकला? परत एकदा म्हण ना, म्हण ना.
हाँ? चेहरा क्या देखते हो, दिल में उतर कर देखो ना, <laughs> दिल में उतर कर देखो नो, जंपर में बदल जाओ.
ए राणे, काय करते इथं? चल घरी चल.
ए थांब ना, माझ्यासाठी किती सुंदर गाणं म्हणतोय.
त्याच्यापेक्षा ना गल्लीतलं कुत्रही चांगलं भोकत आहे. चल.
कुत्र कहा आयचा खेकडतोय हळ कुत्र चेहरा अरे चोंग्या, हा तू काय म्हणला? सोनू निगम सारखा दिसतो मी? हा
अहो भाऊ तुम्ही नाही दिसत सोनू निगम सारखे, पण आता खेकडा तर मारला ना.
चल. ने दिल मेरा तोडा कहीं का ना छोडा, सनम बेवफा. संजना मला सोडून गेली संजना. अयो
हे घ्या पत्र.
कोण दिलं रे?
त्यांनी नाही नाव नाही सांगायला सांगितलं.
हा होय, जा.
शब्द.
I love you Prem.
तू मला आज रात्री घरी कोणी नसताना घराच्या अंगणात येऊन भेट. तुझी संजना.
पण भाऊ, आपल्याला कन्फर्म बोलिलंय का?
आपल्याला नाही, मला एकट्याला बोलावले.
मग मी जातो.
ए थांब ए, असं लढायला आलो तलवार टाकून नाही जमत. थांब माझ्या संग.
मी लढायला नाही आलो, मी फक्त कपडे सांभाळायला आलोय.
<laughs> आईला चिंग्या लय दूरदृष्टी राव, तुला कपडे सांभाळायला आला.
आईला भाऊ, वहिनी उठल्यात वाटते.
गप्प ना कार माय.
पण भाऊ, ते वहिनीच आहेत का?
मला तरी काय माहिती, गेलं कळ ना वहिनी गप्प. अरे जरा कमी खात जा ना.
अहो भाऊ, भूक लागल्यावर काय करावं माणसाने?
कमी खावा कमी, पोट लोकच नाही ना, जेवण लोकच असलं तरी जरा कमी खात जा ना.
भाऊ, परत असं नाही होणार.
असं नाही होणार, तिच्या पुढे चव नको घालू मग आता तू. संजना, संजना, ए चिंग्या, संजनाला तर मिशी फुटायला लागली रे. हा नाही नाही नाही.
अरे ह्यो आपलाच माणूस आहे. अरे नारू तू आहे रे. हा?
अयो बाबा, कुठे गेला तो चोर? आज आहे ना लय तुडीला असता अण्णा, तुम्ही मक्कर मध्ये आले, लय हाणला असता चोर म्या.
हा? अरे काय चोर आणला असता? अरे या माणसामुळे तर आपली चोरी वाचली.
अहो ना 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 ना.
हा?
थांब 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 थांब, या माणसामुळे कसं काय?
अरे याने सकाळी सांगितली मला तुमच्या घराकडे चोरलंय लक्ष देतोय. मग विचारतो काय, आज जागरणच 12 वाजेपर्यंत केलं, परत ताकद नाही झाली पाहिजे चोराची.
जरा इकडे.
आपल्या घराकडं आणि गावाकडे बघायची.
हा हा, <laughs> शाबास. हं? अरे पठ्ठ्या मार तर तो रे. हा, आम्हाला सांगत होता हा निपशील ना तुला. गाय. आयो.